नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार. गाव चिरड, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
आता आपण तुमच्या फार्म हाऊसमध्ये उभं आहे आणि साधारण किती गाई आहे आपण आजूबाजूला बघतोय? या पूर्ण ज्या काही गाई आहे हे साधारण किती असतील?
पंधरा गाई आहेत.
टोटल पंधरा गाई आहे.
हो.
बरं, अ, तुम्ही मिल्क चार्जर वापरलं तर काय काय फरक जाणवला आपल्याला?
नाही, पहिले वीक होत्या गाई, आता फिटनेस पण वाढला त्यांचं, म्हणजे जरा स्ट्रॉंग झाले, तब्येत चांगली झाली, स्किन चांगली वाटते आणि असं शेणामध्ये पण जरा घट्टपणा वाटतोय, दुधामध्ये वाढ होते, जरा चांगलं वाटतं.
हां, तब्येत चांगली झाली. हां हां हां
नाही असं गाई जरा पहिल्यापेक्षा एकदम स्ट्रॉंग वाटतात.
पहिल्यापेक्षा गाई
पहिले खूप वीक होते एकदम अशा,
खूप वीक होत्या. म्हणजे आता त्यांची काही स्किन आहे जी काही क जी काही कमतरता होती त्यांच्यामध्ये ती सध्या भरून निघाली आहे.
स्किन पण एकदम
बरं, आणि पूर्वी किती दूध द्यायची मिल्क चार्जर द्यायच्या अगोदर?
पहिले अर्धा लिटरच्या वरती जात नव्हते, अर्धा लिटरच्या
किती? अर्धाच लिटर द्यायची फक्त. आणि आता किती देते?
आता एक दीडच्या पुढे गेले.
एक दीडच्या पुढं गेली. बरं, एक दीडच्या पुढे गेली म्हणजे साधारण अ, एक लिटर दूध आपलं वाढलेलं आहे.
फिटनेस चांगला आहे.
आणि शेणामध्ये काय फरक जाणवतो?
हां, एक लिटर शेण एकदम घट्ट झाले आता, पहिले पातळ होते एकदम, असं म्हणजे भरता पण यायचं नाही,
हां, म्हणजे तुम्ही मगाशी सांगत होते की तुम्ही पाण्याने, म्हणजे ते शेण पाण्याने धुवत होते.
पाण्याने धुवून टाकता येतं, भरून टाक भरून टाकू शकत नाही एवढा एकदम हे होतं शेण पातळ.
म्हणजे आता आपण इकडे बघतोय जे म्हणजे जे काही पोहट्या वगैरे बघतोय आपण इथं, बरोबर आहे?
आता एकदम घट्ट झालं. हां हां,
तर हे अशी पोहटी वगैरे कधी बघायला भेटत नव्हती तुम्हाला.
घट्ट नव्हते एकदम पूर्ण पातळ.
म्हणजे जे काही जनावरांची पचनशक्ती जी खराब झालेली होती गायींची,
खा खाण्यापर्यंत एकदम वाढले खाणं पण त्यांचं,
खाणं पण वाढले. आणि पूर्वी खाण्यामध्ये काय ब- फरक होता?
खायला पण ते असं भीत करून द्यायचं डायरेक्ट साईडला करून खात नव्हते, इच्छा नव्हती.
म्हणजे असं खायची इच्छा त्यांची होत नव्हती, बरोबर? मिल्क मिल्क चार्जेस साधारण तुम्ही अ, किती किती देताय त्यांना?
स सकाळी एक चमच प्रत्येकी आणि संध्याकाळी एक चमच,
हां, म्हणजे सकाळी पन्नास ग्रॅम जो आपला चम्मच आहे, पन्नास ग्रॅम सकाळी आणि
हा पन्नास ग्रामचा. आणि बारीक वासर आहेत त्यांना आपण पंचवीस ग्राम देतो फक्त.
बारीक वासरांना पंचवीस ग्रॅम देत आहे. बरं बरं. आणि अ, जे काही दूध आहे तर दुधामध्ये काही घट्टपणा वगैरे वाढलेला
जरा फॅट वाढलं नाही असं चांगलं वाटतं, असं एकदम
चांगलं वाटतं, म्हणजे थोडीशी घट्टपणा वाढलेला आहे.
घट्ट पण वाटतं
बरं, मग अ, अ, आता इथं चिरड जे गाव आहे, आजूबाजूला जे काही शेतकरी आहे, जे काही दूध व्यवसाय करता, बरोबर आहे, किंवा काही शेती वगैरे करता, तर असे काही शेतकरी आहे अ, ज्यांच्या गोठ्यामध्ये काही अडचणी येतात, म्हणजे जसं काही तुमची गाय खात नव्हती किंवा तब्येत तिची खूप वीक झालेली होती, जी काही आता सुधारली आहे, तर अ, अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, मिल्क चार्जर हे वापरलं पाहिजे का?
फिटनेस. हां, चांगलं आहे एकदम, चांगले.
एकदम चांगलं आहे.
फिटनेस पण साठी म्हणजे एकदम मजबूत होते मग गाई.
गाय एकदम
असे पकडून देणार नाही कोणाला, एवढी मजबूत झाली आता.
एवढी मजबूत झाली
पहिले एक गडी आला ना पकडून धरून घेऊ.
म्हणजे गाड्याला पकडून पण देत नाही.
नाही पकडून देणार.
आणि पहिले एवढे स्ट्रॉंग गाई नव्हत्या.
स्ट्रॉंग नाही ते.
म्हणजे मिल्क चार्जर वापरल्यामुळे तुम्हाला असं वाटतं का नक्कीच फायदा झाला आहे?
हो, एकदम स्किन पण चांगली झाली.
बरोबर? अच्छा. अ, तुषार सर नमस्कार.
नमस्कार.
इथं अ, म्हशामध्ये आपण आत्ताच एक वीस दिवसापूर्वी अ, आपल्या शेतकरी माहिती केंद्राचं ओपनिंग केलेलं आहे, बरोबर? आणि त्यानिमित्ताने तुम्ही जे काही इथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय मिल्क चार्जरबद्दल माहिती म्हणा किंवा अ, जे काही फळबाग आहे आपल्या इकडे एस सी टी वैदिकबद्दल जे काही मार्गदर्शन करता, बरोबर आहे?
हो हो
तर अ, जे काही शेतकरी त्यांना मिल्क चार्जर उपलब्ध अ, म्हणजे जे काही हवं असेल किंवा जे काही शेतीसाठी आपले जे काही प्रोडक्ट हवे असेल तर त्यासाठी तुमचा एकदा नंबर सांगा, नाव सांगा आणि आपल्या शेतकरी माहिती केंद्राचा पत्ता सांगा.
ओके, नमस्कार. अ, माझं नाव तुषार चौधरी आणि आपलं S C T Vedic green grow agro solutions म्हणून शॉप आहे म्हसामध्ये, अंकिता कॉम्प्लेक्स, शॉप नंबर तीन, मुरबाड म्हसा रोड, मुरबाड इथं आपलं ग्रीन ग्रो ॲग्रो सोल्युशनचं शॉप आहे.
ओके.
तर एस सी टीच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे काही प्रोडक्ट हवे असतील तर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी दोन अठ्ठ्याऐंशी बावन्न अठ्ठ्याऐंशी दोन.
ओके, धन्यवाद सर.